लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
EPS 95 pensioners देशभरात 70 लाखांवर असून नाशिक शहर आणि जिल्ह्यात त्यांची संख्या 60 हजारांहून अधिक आहे. या पेन्शनधारकांना किमान पेन्शन 7,000 रुपये महागाई भत्त्यासह लागू करा आणि मोफत आरोग्य सुविधा द्या, या मागणीसाठी गेल्या 12 वर्षांपासून आंदोलन आजतागायत सुरू आहे. केंद्र सरकार या मागणीकडे दुर्लक्ष करत आहे. याविरोधात देशातील पेन्शनर्स फेडरेशनच्या वतीनं 7 ऑक्टोबर रोजी देशभर आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार आज सोमवारी सकाळी 11 वाजता दुपारी 3 वाजेपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मक्लेश धरणे आंदोलन करण्यात आलेले आहे. दरम्यान या सर्व संदर्भात राजू देसले यांनी अधिकची माहिती दिलेली आहे.
आज संपूर्ण देशामध्ये EPS 95 pensioners आत्मक्लेश आंदोलन करून या देशातील 163 आस्थापनामध्ये जे काम करणारे कामगार आहेत, सेवानिवृत्त ST कामगार असतील, साखर कामगार असतील, औद्योगिक कामगार असतील, सहकारी संस्थातील कामगार असतील, यांना पेन्शन जी मिळते ते 900 ते 2200 रुपये मिळते. 70 लाख पेन्शनर्स आहेत, म्हणून किमान पेन्शन 9,000 रुपये महागाई भत्त्यासह लागू करा, मोफत आरोग्य सुविधा द्या, या प्रमुख मागणीसाठी आज हे आत्मक्लेश आंदोलन करत आहोत. 2012 पासून संघर्ष करत असताना या देशातील मोदी सरकार, केंद्र सरकार कोणत्याही प्रकारच्या मागण्या मान्य करायला तयार नाही. देशातल्या 70 लाख पेन्शनरांना फसवलं. कोरोना काळामध्ये अनेक पेन्शनर पैशाच्या अभावी आपल्याला सोडून गेलेले आहेत, परंतु या सरकारला कोणत्याच प्रकारची दयामाया येत नाही. म्हणून देशातल्या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत सर्व पेन्शनरांनी ताकद दाखवून मोदी सरकारच्या अनेक जागा पाडण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. या पुढच्या काळात सुद्धा केंद्र सरकारने दखल घेतली नाही. येणाऱ्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या देशातल्या निवडणुकीमध्ये या सरकारच्या विरोधात सर्व पेन्शनर रस्त्यावरती उतरतील हा इशारा देत आहोत. जगण्या इतके पेन्शन 9,000 रुपये महागाई भत्त्यासह द्या आणि मोफत आरोग्य सुविधा द्या, यासाठी हे देशव्यापी आंदोलन आज सुरू आहे.
किमान पेन्शन 9,000 आणि त्यावर सरकारी नियमानुसार DA मिळावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. पेन्शनर आणि त्यांच्या पत्नीला मुक्त आरोग्य सुविधा असाव्यात. EPF पेन्शनरला केंद्रीय अन्न सुरक्षा कायद्याचा लाभ देण्यात यावा. 186 सेक्टरमधील जे कर्मचारी EPSमध्ये सामील नाही त्यांना सामील करून EPSचा लाभ देण्यात यावा अशी मागणी देखील यावेळी करण्यात आलेली आहे. EPFOनी आणलेली प्रो राटा पद्धत बंद करावी, ज्येष्ठ नागरिकांना रेल्वे भाड्यात सवलत द्यावी अशा मागण्या यावेळी करण्यात आलेल्या आहे. दरम्यान आज नाशिक जिल्हा EPF पेन्शनर्सच्या वतीनं आत्मक्लेश आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.